सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या तिथी म्हणून ओळखली जाते. तर अमावस्येला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. सनातन धर्मामध्ये सोमवती अमावस्येबाबत अनेक नियम सांगितलेले आहे, ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर या वर्षातील पहिली अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. तर या दिवशी पूजेवर अधिक भर द्यायचा आहे, कारण अमावस्येला नकारात्मक शक्ती अधिक बलवान असतात असे म्हटले जाते. रात्रीच्या अंधारात शीतल प्रकाश देणारा चंद्र अमावस्येला अनुपस्थित असतो, त्याची गैरहजेरी जाणवते, म्हणून अमावस्येला चंद्राची पूजा केली जाते. तसेच सोमवारी महादेवाची प्रार्थना आपण करतो. जोडीला अमावस्या आल्याने आजच्या दिवशी चंद्राची आणि महादेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये काय काय करायला पाहिजे, या दिवशी पूजा कशी कराल, त्याचबरोबर सोमवती अमावस्येला कोणती कामं केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये मोठे सकारात्मक बदल घडून येतील याचीच माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर यावर्षी चैत्र महिन्याची अमावस्या सोमवार आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्याच दिवशी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रा रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा करण्याची आणि उपासना करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून देवी देवतांचे ध्यान करून आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर गंगा नदीत आपल्याला स्नान करायचं आहे किंवा स्नानाच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे. या दिवशी पूर्ण घर स्वच्छ करायचे आहे, जाळ्या जळमटं काढायची आहेत आणि घरामध्ये अशा पद्धतीने आपल्याला गंगाजल फुलाच्या साहाय्याने शिंपडायचं आहे. पूर्ण देवघर आपल्या घराच्या प्रत्येक काना आणि कोपऱ्यामध्ये आपल्याला हे गंगाजल असं शिंपडायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करून आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. या दिवशी छान अशा आपल्याला पूजा करायची आहे. तत्पूर्वी देवघरातील सर्व मूर्ती आपल्याला पंचामृताने स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. पंचामृत बनवताना किंवा आपण फक्त दही घेतलं तरीही चालेल, पण हे दही जास्त आंबट झालेलं असावं. त्या आंबट दह्याच्या साहाय्याने आणि साखरेच्या साहाय्याने आपल्याला मूर्ती स्वच्छ करायच्या आहेत. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. तर या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केल्याने विशेष लाभ होतात. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवांची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. त्याचबरोबर या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. तर सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर या या दिवशी विशेष करून आपल्याला दान करायचं आहे. याशिवाय शिवलिंगावरती आपल्याला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतो. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर पुसताना घर पुसायच्या पाण्यामध्ये खडे मीठ आणि हळद मिक्स करायची आहे आणि या पाण्याने आपल्याला सर्व घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुमच्या गाडीला जर सतत अपघात होत असेल तर याच पाण्याने म्हणजे दुसरं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद आणि खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला गाडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. यासोबतच घरातील सदस्यांना मनशांती मिळते आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मीठ लक्ष्मीला आकर्षित करते असे मानले जाते. म्हणूनच घरात मिठाच्या पाण्याचा पोछा इतर अनेक उपाय केल्याने घरात सुखशांती नांदते. मीठ हे अँटीबॅक्टेरियल तत्वांनी समृद्ध आहे, त्यामुळे सॉल्ट मॉप लावून घराची साफसफाई योग्य प्रकारे होते. त्यामुळे माशा, डास, कीटक घरातून पळून जातात. यासोबतच घराची स्वच्छताही राखली जाते. या दिवशी न विसरता आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक आपल्याला पंचामृताने करायचा आहे. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच पदार्थांपासून पंचामृत बनवले जाते. अशा पद्धतीने आपल्याला पंचामृत बनवून शिवलिंगावरती याचा अभिषेक घालायचा आहे. पंचामृत अभिषेक करताना मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे. शिवपूजेबरोबरच आपल्याला माता पार्वतीचीही या दिवशी छान अशी पूजा करायची आहे. तर आपल्याकडे असा फोटो असेल तर फोटोची आपल्याला या दिवशी छान अशी पूजा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करून यानंतर आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवाला अक्षदा, बेलपत्र, मध, नैवेद्य अर्पण करून धूप दिवा दाखवायचा आहे. तर अक्षदांसोबतच आपल्याला माता पार्वतीला सिंदूर, फळे, फुले आणि शृंगाराचं साहित्य अर्पण करायचं आहे. पूजेच्या वेळी शिवचालिसा आणि पार्वती चालिसा यांचं पाठ करायचं आहे आणि शेवटी आरती करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. शिवलिंगाला भस्म आणि बेलपत्र अवश्य अर्पण करायचं आहे. कुटुंबामध्ये धनसंपत्ती वाढवण्यासाठी या दिवशी शिवलिंगावरती दोन मूठ आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. यासोबतच तुमच्या घरातील सुखसमृद्धीसाठी देवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. पिंपळाची पूजा केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर सोमवती अमावस्येला सकाळी स्नान करून पितरांना तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध करायचं आहे. त्यामुळे पितरांना आनंद होतो आणि पितृदोषही दूर होतो.
सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाची आपल्याला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करायची आहे. सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्चे सूत आठ वेळा गुंडाळायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला बांधायचं आहे. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करा. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये धनधान्याने ते घर भरलं जाईल. याबरोबरच पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर या तिथीला पाण्यात तीळ मिसळून आपल्याला दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने हे अर्पण करायचं आहे. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. असे म्हणतात की त्यामुळे भोलेनाथ, माता लक्ष्मी आणि शनिदेव प्रसन्न होतात. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही रुद्राभिषेकसुद्धा करू शकता. या काळात भगवान शिवाची आराधना केली तर प्रत्येक इच्छा भगवान शिव पूर्ण करतात. धर्मग्रंथानुसार भगवान शिव जेव्हा मा माता पार्वतीसोबत असतात तेव्हा रुद्राभिषेक केल्यास भक्तांना अनेकविध फलं प्राप्त होतात. याबरोबरच शिवतांडव स्तोत्र किंवा शिवरक्षा स्तोत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होईल. ज्या लोकांना कालसर्प दोष आहे अशा लोकांनी राहू काळात शंकराची पूजा करायची आहे. शंकराची पूजा करताना त्यांचा अभिषेक करावा आणि त्यांना आवडती अशी फुले आणि त्याचबरोबर बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. फुलामध्ये आपण धोत्र्याचं फूल हे भगवान शिवांना अर्पण करणार आहोत. तर या दिवशी न विसरता आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तर आपण लहानपणापासून पाहत आलेलो आहोत की आपली आई आणि आजी अमावस्या तिथीला आपल्या घराच्या भोवती दहीभात शिंपडत असत. तर या दहीभाताचाच उपाय आपल्याला या दिवशी नक्कीच करायचा आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला दहीभात तयार करायचा आहे. भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. मीठ न घालता आपल्याला हा भात शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपण जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असो तर प्रत्येक भिंतीलाही आपल्याला दहीभात लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या घराची नजर उतरवायची आहे आणि मुख्य दरवाजातून हा दहीभात आपल्याला बाहेर टाकायचा आहे. किंवा तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये असं बाहेर टाकू शकत नसाल तर तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये किंवा छतावरती खिडकीमध्ये हा दहीभात तुम्ही ठेवायचा आहे. पक्षी येऊन हे हा दहीभात खाऊन जातील. बरोबरच कावळ्याने जर खाल्ला तर ते खूपच छान, त्यामुळे देखील पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी तुळशीची आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. दूध आणि आपल्याला पाणी मिक्स करून हे तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून दीप धूप आणि फुले दाखवून अक्षदा वाहून आपल्याला तुळशी मातेचीही या दिवशी छान अशी पूजा करून घ्यायची आहे. येणाऱ्या सोमवारी येत आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती अशा पद्धतीने कोहळा बांधायचा आहे. तर सोमवती अमावस्या हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तर या शुभ दिवसाच्या मुहूर्तावरती आपल्याला असा हा कोहळा बाजारातून आणायचा आहे. त्याची पूजाविधी कशी करायची किंवा या दिवशी आपण कोहळा कसा बांधायचा याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधीच शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक नक्कीच देईल. तर अशा पद्धतीने आपल्याला कोहळा हा मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे किंवा तुमच्या मुख्य दरवाजावरील हा कोहळा खराब झाला असेल किंवा त्याच्यातून पाणी गळत असेल तर तो लवकर काढून विसर्जित करायचा आहे. आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला नवीन कोहळा खरेदी करून योग्य अशी पूजाविधी करून आपण मुख्य दरवाजावरती हा कोहळा या दिवशी नक्कीच बांधू शकता. अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये कापसाच्या वातीऐवजी लाल रंगाचा दोरा वापरायचा आहे. शक्य असल्यास दिव्यात जरासं केसर मिसळायचं आहे. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धन आगमन हे वाढत असतं. घराच्या व आपल्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टकम आणि अकरा वेळा वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती इतर सर्व या सर्व बाधेपासून आपलं संरक्षण होतं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नाळ नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींना घराचा आणि दुकानाचा आपल्याला नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने आपल्याला त्रिशूळ काढून नारळाचा उतारा करायचा आहे. तर सोमवती अमावस्येच्या संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर सुचिरभूत होऊन आपल्याला देवापाशी दिवा लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, महादेवांची आरती म्हणायची आहे. यानंतर कापूर आरती आपल्याला घरभर फिरवायची आहे. यानंतर महादेवांना पांढरी फुलं आणि बेल व्हायचं आहे. तसेच आकाशाकडे बघून आपल्याला चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करायचं आहे. ही छोटीशी पूजा झाली. शिवस्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. या स्तोत्रामुळे महादेवाची आणि चंद्रा चंद्रदेवाची आपल्याला कृपा लाभून आयुष्यात अडकलेल्या कामांमध्ये गती मिळू शकते आणि अडचणींवरती यामुळे मात करण्यास नवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे. शिवाष्टक स्तोत्रम आणि आणि चंद्र स्तोत्रम आपल्याला हे बोलायचं आहे. या स्तोत्रामुळे आपल्याला या शुभ उच्चारांनी आपल्याला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर या तिथीला गाईला चारा घालणे अत्यंत शुभ मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी अशा पद्धतीने पूजा करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.